भीती पण भीतीची माझं माझं उंचा करा म्हणजे मोबाईल मोबाईल मोबाईल
कशा करता चालले फोडणे दगड?
हा,
कशा करता चालले?
काय काही बांधकाम.
काय करायचं?
राजवाड्यात राजवाड्यात काम चालू आहे आपलं
कोणता राजवाडा?
तिथलं माझं.
जिजामाता जन्मस्थान.
बर,
हा.
तिथं दगडी फरशी काम चालू आहे ना जिजामाता जन्मस्थानमध्ये.
जिजामाता.
जन्मस्थानमध्ये दगडी फरशी लावायचं.
आणि इथे काय लावून चाललं मग हे?
इथलं साईडचं बांधकाम केलं सर,
बर,
बांधकामाने वरती फरशी केले.
किती दिवस झाले तुम्ही इथे काम करता?
आता दोन अडीच महिने झाले इथं. पहिले तिकडं होतो आम्ही, हां राजवाड्यात होतो.
असं का? हे हे असं घडवता तुम्ही दगड आहे का नाही?
हां हाताने घडतो हे.
आणि मग ते तिकडे जाणार का दगड?
हां हे घडवून तयार होऊन तिकडे जाणार राजवाड्यात.
आता काटकोण्यामध्ये बरोबर आहेत काय?
हां हे काटकोनीमध्ये.
आहेत का?
हां
ते म्हणतात सवन करायचा राहिला का तो अजून पलीकडचा?
हां ते राहिलं
ते ते बी झालेलं आहे,
बर,
थोडं राहिलं.
पण ते राहील.
कुठून आलेत तुम्ही?
लातूर, लातूरचे.
लातूरचे.
लातूरून आले का? बरेच जण आहेत वाटतं इथं.
हां तिकडले सगळे आम आमचं गॅ गँगच आहे, पंचवीस जणांचं इथं.
असं पंचवीस जण आहेत का?
हां पंचवीस जण आहे.
बर, मग आता हे दगड तयार करून इथे लावायचे.
हां हां इथं काय आहे आणि थोडं राहिलेलं इथं आहे आणि बाकीचं रा
हे तलाव कोणता आहे हा?
मोती तलाव.
मोती तलाव.
हा मोती तलाव आहे का?
हां मोती तलाव.
बर, मग आता हा मोती तलावाची इकडे बाजूला हे फरची बसवायची दगडाची.
हां तिथं इकडं इथं बसले बा इकडं ह्या साईडला.
हो दिसते दिसते, ते ढवळी आहे ते दिसते.
हां.
हा आहे मित्र हो बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा तालुक्यामध्ये हा मोती तलाव आहे. आणि हे सिंदखेडराजा जे आहे हे जिजामाता जन्मस्थान आहे. सिंदखेडराजा जो गाव आहे हे जिजामातेचं म्हणजे शिवाजी महाराजांचं आईचं माहेर हे गाव आहे. आणि हा मोती तलाव आहे. मोती तलावाची ही भिंत आहे. या भिंतीवरून हे पाहे वाहनं चाललेले आहेत. ही गाडी चालली, हे बघा, ह्या ज्या गाड्या चालल्यात ह्या मोती तलावाच्या भिंतीवरून चालल्यात. खूप मोठा मोती तलाव आहे हा, खोल आहे आणि याच्यामध्ये अजूनही थोडंसं रुंदी करणे रुंदीकरण काम चालू आहे.
याच्यामध्ये खूप मोठं हे एक वडाचं झाड होतं. हे वडाचं झाड जे आहे पाडलेलं आहे आणि या मोती तलावामध्ये भरमसाठ पाणी असतंय, भरपूर पाणी असतंय. या भिंतीवर हे झाडं फुटलेले आहेत आणि आता नवीन काही बरंच काम या ठिकाणी चालू आहे. तुम्हाला मी दाखवतो हे फरशीचं काम जे आता आपण पाहिलं, दगड कोरायचं काम, या ठिकाणी खूप दुरून लोक आलेत आणि दुरून आलेले लोक हे असे दगडं घडवतात. हे पहा किती सुंदर दगडं घडवलेले आहेत. हा रस्ता तयार केलेला आहे. हे पूर्वीचंच आहे मित्र, पण काही ठिकाणी जे पडझड झाली ती जराशी बरोबर करणं चालू आहे. हे तुम्हाला लांबपर्यंत जो रस्ता दिसतो ही या तलावांची म्हणजेच मोती तलावांची भिंत आहे. पुढे काय आहे ते आपण तुम्हाला दाखवणार आहे. आणि हा जो रोड आहे हा रोड त्या बाजूला जातो आणि या मोती तलावाचं हे जे पाणी आहे हे पाणी या तलावामध्ये खूप असतंय. तर तुम्हाला दाखवतो या ठिकाणी थोडंसं रुंदीकरण बरंच काही तलावामध्ये मशीनच्या सहाय्याने काम चालू आहे. चला आता तुम्हाला मोती तलावामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी कसं उतरायचं ते तुम्हाला दाखवतो. ह्या पायऱ्या येतात या ठिकाणी. हा मोती तलाव. आणि आता आपल्याला काय करायचं मित्र हो, हे जे आहे आतमध्ये तर याच्यामध्ये आपल्याला जायचंय. हे बघा, बरं खूप खोलमधून बांधत आणलेलं आहे. हे पाणी आहे आणि हे पाण्यामध्ये बांधकाम केलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला जायचं आतमध्ये. चला वरून बघू आपण. हा आत उतरण्यासाठी रस्ता आहे. हे आत उतरण्यासाठी रस्ता आहे. मी तुम्हाला दाखवलेल्या पाण्या पाणी दाखवलं ना, त्याच्यात खाली जाण्यासाठी हा रस्ता आहे आणि हा उजेडासाठी आहे. थोडा आतमध्ये अंधार आहे, अंधार आहे आतमध्ये. तर वरतून हा उजेड आतमध्ये राहण्यासाठी ते केलेला आहे. या ठिकाणी पण सुद्धा काहीतरी आहे, आपण बघू.
या ठिकाणी पायऱ्या आहेत, सगळं तुम्हाला मी दाखवणार आहे आतमधून जाऊन. हे बघा, आता इकडच्या काठानं तुम्हाला मी दाखवतो. इकडून पण खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत. हे पहा, हे पायऱ्या आहेत, इकडून खाली उतरण्यासाठी पायऱ्या आहेत ह्या. पण या ठिकाणी मला पण सुद्धा भीती वाटते, इतक्या उंच मी आहे, खूप उंच आहे या ठिकाणी, भीती वाटायला लागली मला. आपण मागे झालेलं चांगलं राहील. ही जी तुम्हाला दाखवलेली जी भिंत होती ती ही भिंत आहे, पूर्ण दगडाची बांधलेली. बघा, शिवाजी महाराजाच्या काळामध्ये हे असे बरेच काही कामं हे झालेले आहेत. आणि हे काम जे आहे हे खास करून जिजामातेच्या गावामध्ये झालेले आहे. मा जिजाऊ आपण त्यांना म्हणतो. हा इकडं जो रोड जातो ते वाहन जे येतंय तिकडून तो गावामध्ये म्हणजे सिंदखेडराजामध्ये रोड जातो हा आलेल्या वाहनाकडे. चला आपण तुम्हाला आतून पायऱ्या, या पायऱ्यांनी कसं जायचं आहे हे तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण गाडी लावलेली आहे आपली खाली. इथं माझ्यासोबत कोणी नसल्यामुळं आपल्याला थोडीशी गाडीची पण सुद्धा भीती वाटते. या पायऱ्यानं आपण वरती आलो होतो, याच पायऱ्यानं आपल्याला खाली उतरायचं आहे आता. आत जाण्यासाठी हे हे दगडी बिल्डिंग म्हणायला लागेल याला. याचं नेमकं नाव काय आहे मला माहिती नाही, पण बुलढाणा जिल्ह्यातील एक ही ऐतिहासिक वास्तू या ठिकाणी आहे. अरे बापरे, हे खूप खोल आहे. हे पायऱ्या या ठिकाणी आहेत आणि मला असं वाटतं की हा खाली तलावाकडे जातो वाटते रस्ता. आपण खालून तलाव बघू एकदा. हे पायऱ्या उतरतो मी. खूप डेंजर काम आहे या ठिकाणी आणि भीती वाटण्यासारखं काम आहे. पण मित्र हो, मी या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यासाठी उतरलेलो आहे. झोक जर गेला ना माणसाचा तर इथं तलावामध्ये माणूस जाईल असं मला वाटतंय. हे बघा, आणि आपण आता जे भिंत पाहिली होती वरतून ती भिंत ही आता या सिकट दिसते आपल्याला. हे बघा, आणि हे जे तलाव आहे हे पाणी आहे. तर बाजूला या तलावाच्या खाली पुन्हा इकडं एक कोटा बांधलेला दिसतो. हे जो बारीक दिसतो पाण्याच्या शेजारी, हे बाबा बाबा लांबपर्यंत आहे, ही भिंत लांबपर्यंत आहे. जी पलीकडचे काठ जो दिसतो त्या काठावर आपण सुरुवातीला उभं होतो, तिथून आपण व्हिडिओ घेतलेला आहे. आणि आता या बिल्डिंगमधून आतमध्ये आलोय आपण. तर इथून आता आता आपण जसं आलो तसं हा रस्ता आहे बघा, हे बघा, हे वरती आहे, तर वरती जायचं आहे आपल्याला. चला आता वरती. आता आपण इकडून वरती आलो आणि तर बाजूलाच पुन्हा खाली उतरण्याचा आहे. हे बघा, खाली उतरायला आहे इकडे रस्ता. आणि वरून तुम्हाला दाखवलं होता की खाली उतरणारा रस्ता आहे टेरेसवरून, तो हा रस्ता आहे. आणि हा, हा या ठिकाणी अंधार आहे, खूप भीती वाटते. आपण जरा हळूहळू जाऊ, आपण हळूहळू जाऊ याच्यामध्ये. याच्यात चोर असण्याची भीती आहे मित्र हो. हे बघा, मी खाली आलोय आता, या बिल्डिंगमध्ये आलो. आता या बिल्डिंगमध्ये मी एकटाच आहे. हे देवळी आहे ते अंधाराची तुम्हाला दिसते का? हे पहा, आता मी इथं आलो. हे बिल्डिंग आहे, हे दगडाचं काम खूप महाभयंकर काम या ठिकाणी आहे मित्र हो. आणि परत इतक्या खाली आल्याच्या नंतर परत खाली जाण्यासाठी हा रस्ता आहे. हे बघा, खूप भिंतीचं वातावरण या ठिकाणी आहे. आता परत आपल्याला जायचं आहे खाली, जावं का न जावं असं वाटायला लागलंय. लय खोल आहे, तोपर्यंत वरती बघून घेऊ आपण. बापा बापा बापा, या इकडे पण आहे मित्र हो. इकडे खूप अंधार आहे. हा रस्ता जो आहे इकडे अंधार आहे, आपल्याला खाली दिसत नाही आणि भीती तर आपल्याला वाटायला लागली. चांगल्या चांगल्या माणसाचे फाटते इथे. आणि या बिल्डिंगमधून आतमध्ये, याच बिल्डिंगमध्ये विहीर आहे का काय हे जाळी लावलेली आहे. वरून पाणी शोधण्याची काहीतरी कला या ठिकाणी असली पाहिजे. खूप भयंकर या ठिकाणी हे दगडाची वास्तू आहे. आणि थोडंसं अंधाराचं असल्यामुळं या ठिकाणी वटवाघूळ बरंच चिटकलेले आहेत. वटवाघुळीची विष्ठा मात्र या ठिकाणी पडलेली आहे. अरे बापरे, मला तर आता भीती वाटायला लागली. आता परत या खिंडीतून आपण वरती जाऊन बघू कसं काय दिसतंय, कुणीकडे दिसतंय, कसं दिसतंय.
हां, आणि हा एक रस्ता आम्ही तुम्हाला दाखवला होता, पुन्हा वरतून खाली यायचा. आता परत आपण त्या भिंतीकडे आलो आहे, म्हणजे इकडच्या खिडकीतून आता आपण थोडं वरती आलो आहे. हा मोती तलाव आहे, तालुका सिंदखेडराजा, जिल्हा बुलढाणा येथील खूप मोठी वास्तू या ठिकाणी बांधलेली आहे आणि गव्हर्नमेंटनं आता ही ताब्यात घेतलेली असून गव्हर्नमेंट याची डागडूग डागडूग करतंय मित्र हो. बापा बापा, आता इथून पुढं आपल्याला खाली जाण्याचा प्रयत्न करायचा आहे. मी बघू का जाऊन खाली? मित्र हो, मी एकटाच आहे आणि माझी फाटायला लागली या ठिकाणी. अंधार गुट्टा आहे, तरी पण मी सुद्धा या ठिकाणी येण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जे अंधारात मी यायला लागलो तर या ठिकाणी पाणी असते मित्र हो. बापो बापो, इथं काही दिसत नाही मित्र हो. हे बघा, त्याच्यापेक्षा मी वरी गेलेला चांगलं राहील, कारण आत खिंड गिंड कुणीकडे कोण लपलेलं मला काही समजणार नाही. मी लय लांबून आलेला आहे आणि इथं जर माझे चांगले धरले कोण तर मग खूप अवघड जाईल. तर या ठिकाणी खूप उरलेलं काम आहे, तडा गेलेलं काम आहे. आणि या इथे वरती काही आहे का काही खिंड वगैरे? इथं काहीतरी खिंड वगैरे आहे, पण मला काही दिसत नाही. हे बघा, आपलं भिलेलं बरं. चला, एक तुम्हाला दाखवण्याचं होतं म्हणून मी त्याला आता वरती जायचं आपल्याला. आपले बापरे, मी पायऱ्या चढून थकलो मित्र हो. चला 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 चला, आपली गाडी वरती आहे. चला, वास्तू आपण बघितली. कोणत्या मार्गाने आलतो आपण? या मार्गाने आलो होतो. अरे बापरे. चला मित्र हो, फार कठीण आहे, गरमी झाली, माझे कपडे ओले आतमध्ये झालेत. हां हां, चला, आलं आपल्या गाडीजवळ. आता आपल्याला पलीकडच्या साईडनं जायचं मित्र हो. चला मग आता पलीकडच्या साईडनं तुम्हाला दाखवतो. हे या ठिकाणी पुरातन तत्व वास्तू संग्रहालय संचालनालय राज्य संरक्षित स्मारक म्हणून पाटी लावलेली आहे. याच्यामध्ये कायदा एकोणीसशे साठमध्ये जो कायदा तयार करण्यात आला त्या कायद्यानुसार कोणी जरी समजा नासधूस करेल किंवा याच्यावर दगड काढेल किंवा काही लिहील त्याला तीन महिन्याचा कारावास आहे, सजा आहे आणि पाच हजार रुपये दंड आहे, असं या ठिकाणी गव्हर्नमेंटच्या वतीनं पाटी लावण्यात आलेली आहे मित्र हो. म्हणून ही जी बिल्डिंग आहे ही आतापर्यंत सुरक्षित आहे, साबूत आहे. चला आपल्याला परत या बिल्डिंगजवळ जायचं आहे आणि खास करून तुम्हाला एक गोष्ट दाखवायची खाली गेल्याच्या नंतर. खूप अतिशय छान आहे. आपल्याला जायला रस्ता आहे का बघतो या साईडनं, तर या इकडून रस्ता आहे, थोडं पाणी कमी आहे, तर तुम्हाला एक दाखवतो चला. हे साधी विहीर आहे या तलावामध्ये घेतलेली, मोती तलावामध्ये. आणि आता आपण खाली आलो मित्र, हे बघा पूर्ण खाली आलो आपण, आता एकदम खाली आलेलो आहोत. आणि इतक्या खाली येऊन तुम्हाला एक खास विशेष गोष्ट मला या ठिकाणी दिसली आणि ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे थोडंसं यकीन करा की या ठिकाणी जे बांधकाम केलं आहे, जे दगडं आणलेत, हे कुठून आणले, हे बांधकाम कसं केलं. हां, आता याच्या पाठीमागच्या बाजूला जे दिल आकाराचं जे दिसतंय तर त्या सर्व पूर्ण पायऱ्या आहेत. या पायऱ्याने खाली यायचे तलावातलं पाणी घ्यायसाठी. आणि त्या पायऱ्याच्या बुडाशी जे दिसतंय तुम्हाला आता या ठिकाणी, हे बघा, ही जी एक मूर्त आहे ही किती छान मूर्त या ठिकाणी कोरलेली आहे. वरती पण सुद्धा मूर्त कोरलेली आहे. ही जी आहे या ठिकाणी सरस्वतीची मूर्त दिसते अलीकडून. आणि वरी एक परत पुन्हा काय माहीत आहे का तुम्हाला, तर अरे बापरे, ते एक छोटा एक दगड आहे आणि त्या दगडावरती हे पहा, हे दिसतंय. या दगडावर दोन हत्ती कोरलेले आहेत, बारीक बारीक मला दिसतात, तुम्हाला आता कॅमेरामध्ये बारीकच दिसणार आहे ते. आणि इथे बुडामध्ये छोटं छोटं कोरीव काम केलेलं आहे. त्या पाण्याच्या शेजारी तुम्हाला जे मूर्तीच्या आकाराचं दिसतंय काळं काळं, ते पूर्ण कोरीव काम केलेलं आहे. आणि इकडच्या साईडला एक मूर्तीचं कोरीव काम केलेलं आहे. हा इकडचा कोपरा आहे हा बघा, हा उत्तरेकडची बाजू आहे ही. ही अगदी पाण्याच्या खाली आलो होतो हे लगे, म्हणजे खाली आपण पाण्यामध्ये, तलावामध्ये आपण उभं आहोत. हे खाली पाणी आहे पूर्ण. इकडून हा जो भाग आहे कोरडा झालेला आहे, आटलेला आहे आणि जे पाणी बाकी पलीकडे आहे. आवर्जून पहा, इतिहासातील ही गोष्ट आहे, इतिहासातील ही बिल्डिंग आहे, इतिहासातील ही आठवणी आहेत.
हे प या ठिकाणी कोरलेलं आहे. कोणी कोरलं आणि कोणी बनवलं त्याचं मात्र नाव नाही. फक्त वास्तू या ठिकाणी सिंदखेड राजामध्ये तयार झाली बुलढाणा जिल्ह्यामध्ये, हेच मात्र एवढं नाव याचं कायम आहे. हे बघा, आता आपण खूप खाली आलो इकडून. हे बघा, आणि ह्या व वड लिंब याच्या झाडं फुटलेत. ह्या हे वडाच्या पारंब्या आहेत, वडाच्या मुळ्या आहेत ह्या. या बिल्डिंगवर माझं डोकं दुखायला लागले आणि मला वरती बघितल्यानंतर त्रास व्हायला लागला. हे बघा, इथं बी किती छान कोरीव काम केलेलं आहे. हे बघा, छान कोरीव काम आहे, नक्षीकाम या ठिकाणी आहे हे. आणि हे पूर्ण नेहमीसाठी पाण्यात असते, हे नेहमीसाठी पाण्यात असतं हे. पण आता या ठिकाणी पाणी नाही. आपण आता आलो खाली बघायला. परत पुन्हा या ठिकाणी जी मूर्त काम आहे तर अतिशय सुरेख, अतिशय सुंदर या ठिकाणी मूर्ती आहे. हुबेहूब लक्ष्मीची मूर्त आहे या ठिकाणी. खूपच सुंदर या ठिकाणी मूर्त आहे कोरलेली आणि तशीच मूर्त या ठिकाणी सुद्धा आहे. आपली गाडीवरती आहे, आपल्याला गाडी कोणी नेईल म्हणून भीती वाटते. हे बघा, एवढं म्हणजे अफाट काम या ठिकाणी केलंय. हे नेमकं दाख कोणाला दाखवण्यासाठी केलंय? त्यांना असं वाटलं नाही का काम करणाऱ्यांना की बा आता आपण मरणार आहे आणि मग उद्या ह्याचं कोण मालक होणार आहे, काय करणार आहे, या मूर्ती या ठिकाणी आपण करून ठेवल्यात. हे अफाट जे काम आहे, हे अफाट काम कोणत्याही प्रकारचे शस्त्र नसताना, इंजिनियर नसताना हे काम केलं आहे. हे पहा, आता हा एक दगड बाहेर काढलेला आहे. बघा, हा दगड बहुतेक हा खांब केला होता त्यांनी आणि हा खांब मोडला का काय म्हणून त्यांनी या ठिकाणी लावलेला आहे, अशी आपली शंका आहे. पण त्यांचं कारण काही वेगळं असू शकतं मित्र हो. तर चला मग, हे पहा, या ठिकाणी हे अशी छोटी छोटी बोळके, लोकांनी बरीच काही घाण फेकलेली आहे, काही नारळं वगैरे फेकलेत. हा जे पाहिलं आहे आपण, हा सिंदखेड राजामध्ये मोती तलाव हा प्रसिद्ध आहे. बुलढाणा जिल्ह्यामधलं हे ऐतिहासिक ठिकाण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केला मित्र हो. आता आपण वरती जाऊ. फार कठीण काम या ठिकाणी आहे. शेवटपर्यंत हा व्हिडिओ आपण पाहिला आणि पहा मित्र हो. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल एक कमेंट करून सांगा. आणि हो, सबस्क्राईब करण्याचं विसरू नका, कारण मी खूप दमलो आहे. खालून वरी आलो, माझे पाय दुखायला लागलेत आणि तुम्ही सबस्क्राईब जर नाही केलं तर माझी थोडीशी नाराजी होईल. म्हणून तुम्ही मलाही नाराज न करताना एक सबस्क्राईब मात्र नक्की करा, कमेंट करा आणि तुमच्यासारखाच व्हिडिओ दुसऱ्याला बघण्यासाठी शेअर करा. शेवट मी इतकंच म्हणेल, मा जिजाऊ की जय, शिव छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी की जय, मा तुळजा भवानी की जय. एवढंच मी आपल्याला म्हणेल मित्र हो. धन्यवाद, धन्यवाद. आपण जे बघितलं आता मोती तलाव, मोती तलावाच्या बाजूला अंतर जवळपास पाचशे मीटरच्या अंतरावर ही या ठिकाणी जिजाऊ सृष्टी आहे. खूप आव्या ढव्य काम या ठिकाणी केलेलं आहे आणि जिजाऊ सृष्टीचं हे खूप मोठं गेट या ठिकाणी मार्बलमध्ये तयार करण्यात आलेलं आहे. तर हे आपल्याला जायचे मा जिजाऊ यांचं दर्शन घेऊ. ही जिजाऊ सृष्टी आपण जे म्हणतो ते या ठिकाणी सिंदखेडराजा या ठिकाणी आहे. हा जो तो पुतळा आहे हा मा जिजाऊचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई. खूप मोठी जिजाऊ सृष्टी या ठिकाणी आहे. हे बांधकाम या ठिकाणी पूर्ण दगडाचं केलेलं आहे आणि किती सुरेख आहे बघा. ही जाळी पूर्ण दगडाची आहे, खूप छान आहे. हे दगडाची लाईट आहे, त्याच्यामध्ये आतमध्ये लाईट लागतो रात्रीला. खूप मोठा पुतळा जवळजवळ या ठिकाणी आपल्याला जिजाऊचा पाहायला मिळतो. मा जिजाऊ.
मा जिजाऊचा पुतळा या ठिकाणी खूप मोठा आहे. मित्र हो, मला वरती मान करावं लागते हा पुतळा आपल्याला पाहण्यासाठी. बघा, मी खूप अंतर आहे, मी जवळजवळ पुतळ्यापासून तीस फूट अंतर आहे. तीस फुटाच्या अंतरावर मी उभा आहे. आणि इकडे आपल्या आईच्या बगलेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी मोठ्या दिमाखामध्ये, मोठ्या दिमागदार थाटामाटामध्ये, आय टीमध्ये रुबाबदार काय जे म्हणता येईल ते या ठिकाणी आपल्याला जाणता राजा जे म्हणतो आपण ते या ठिकाणी शिवाजी महाराज आहेत. हे वरती असलेली छत्री आणि हा पुतळा खूप मोठा पुतळा या ठिकाणी आहे. बाकी इथे खूप मोठा परिसर या ठिकाणी आहे. ओट्याला ही असलेली डिझाईन, बारीक नक्षीकाम. चला आता आपण बाहेर जाऊया. आणि जे पुढे ग्राउंड दिसतंय त्या ग्राउंडमध्ये वाहनं पार्किंग असतात साठी ती जागाही सुद्धा ठेवलेली आहे. आणि तिकडे मा लांब दिसतो, ते लांब दिसतं तिकडे प पुढे ते पण जिजाऊ मा जन्मोत्सव असं लिहिलेलं आहे त्याच्यावरती. तर जिजाऊ मातेचा ज्यावेळेस जन्मोत्सव असतो त्या ठिकाणी या सिंदखेडराजामध्ये खूप गर्दी असते मित्र हो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून तुम्ही हा व्हिडिओ जर बघत असाल तर मला नक्कीच कमेंट करा, तुम्ही कुठून करता, कुठून बोलता. हा दिसतोय आपल्याला सिंदखेडराजा दिसतो. हा लखुजी जाधवाचा राजवाडा या ठिकाणी आहे, तो पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तोपर्यंत याला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा मित्र हो. धन्यवाद मित्र हो. नमस्कार मित्र हो.